आपल्याला शाळेमध्ये औरंगजेबाचा इतिहास काय शिकवण्याची गरज होती? आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज नाही शिकवले, आपल्याला धर्मवीर संभाजी महाराज नाही शिकवले, आपल्याला अलेक्झांडर सांगितला, आपल्याला तो ज्यू लोकांना त्रास देणारा कोण, हिटलर शिकवला. अरे हिटलर कशाला, आम्हाला छत्रपती शिकवा ना. आम्हाला जगद्गुरु तुकाराम महाराज शिकवले नाही. म्हणून आज आपल्या पिढीला छत्रपती संभाजीराजे माहीत नाहीत. आपलं भाग्य आहे की आपल्या काळात छावा चित्रपट आला. मी आपल्या सगळ्यांच्या चरणी विनंती करतो, आजपर्यंत आपण शाहरुख खानचे, सलमान खानचे पिक्चर पाहून आपलं डोकं वाया घालवलेलं आहे, कचरा भरलाय डोक्यात. काय शिकवलं आपल्याला ह्यांनी? काहीच नाही. जे आपल्या घरात चाललंय तेच पिक्चर मध्ये दाखवलं. पण छावा चित्रपट पाहिला तर धर्मप्रेमानं आपलं हृदय भरून आल्याशिवाय राहणार नाही. काय आपल्या देशासाठी या क्रांतिकारकांनी, या धर्मराजांनी आपल्यासाठी काय केलं, छत्रपतींनी केवढं मोठं बलिदान दिलं, हे आपल्याला हे चित्रपट पाहिला तर लक्षात येईल. म्हणून आपल्या मुलाबाळांसहित हा चित्रपट आपल्या सगळ्यांनी पाहायला पाहिजे. मला माहिती आहे मी कीर्तनाच्या गादीवरून बोलतोय, पण तो चित्रपट पाहिल्यानंतर जेवढं प्रेम आपल्या धर्माविषयी आपल्या मनात येईल, तेवढं मला वाटतं आमच्यासारख्याचं कीर्तन ऐकून सुद्धा तेवढं धर्मप्रेम आपल्या मनात येऊ शकत नाही. म्हणून त्या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या मनामध्ये धर्मप्रेम येईल म्हणून आपण पाहायला पाहिजे.